भजनाच्या माध्यमातून, नामस्मरणाच्या माध्यमातून, शिवपाठाच्या माध्यमातून होतंय. मला सांगा, तुम्ही रोज इथं यायला सकाळी लिंगपूजेला अभिषेक घ्यायला, हळूहळू तुमच्या मनात सहज स्वाभाविकता आनंद मिळाला की नाही? तुम्हाला चांगलं वाटायला की नाही? तुमच्या मनाला चांगलं वाटण्याचा स्पर्श जिथं झाला तिथं समजायचं खऱ्या अर्थानं आपल्या आत्मविकासाचा मार्गावर आपण आलो. शिवपाठामध्ये आपण तल्लीन होतो, पावल्या खेळून, फुगड्या खेळून, नाचून का होतो? त्याच्यातला आनंद आहे आणि स्वाभाविकता आनंद आहे. परमार्थाचं स्वरूपच आहे सहज स्वाभाविकता आनंद निर्माण होतो. तिथं आनंद व्हा म्हणावं लागत नाही, घ्या म्हणावं लागत नाही, ऑटोमॅटिकच मिळतो. कारण ते वातावरण, ते चैतन्य तशा प्रकारचं असतं आणि ते आनंदाचं चैतन्य असते. म्हणून ते चैतन्य आपल्या अंतकरणापर्यंत जातं आणि ते आपल्या अंतकरणाला आतून आनंदित करतं. स्वाभाविकता. मग ते आनंदित ज्यावेळेस आपलं अंतकरण होतंय त्यावेळेस आपल्याला देहाचं भान राहत नाही, कोणाचा विचार आपण करत नाही. करतो का? शिवकथेमध्ये तुम्ही या ठिकाणी तल्लीन होता भजनात, कशामुळं? की स्वाभाविकता तो आनंद आपल्याला मिळतो आणि तेच आनंद आपल्याला पाहिजे. कर्माचा परिपाक आपल्याला त्याचा काय आहे ते आनंद आपल्याला महत्वाचा आहे. संसारामध्ये आनंद मिळत नाही, परमार्थात आनंद मिळतो, म्हणून आपल्याला परमार्थाच्या मार्गावर चालावं लागतं. आणि परमार्थ मार्गावर हळूहळू हळू क्रमाक्रमांकाने आपण या ठिकाणी सम्मिलित झालो. अमरेश्वराच्या भक्तीच्या माध्यमातून, प्रेमाच्या माध्यमातून आपल्या अंतकरणामध्ये जो समर्पणाचा भाव निर्माण होतो आणि मनाची ओढ ज्यावेळेस अमरेश्वराच्या साधनेमध्ये, उपासनेमध्ये, पूजेमध्ये आपली या ठिकाणी तल्लीन होते, त्यावेळेस कुठेतरी आपण आपल्या स्वतःचं आत्मचिंतन करून समजून घ्यायचं की आपल्या मनाला आता अमरेश्वराची गरज आहे, अमरेश्वराची ओढ लागली आहे, त्याची प्रीती, त्याचं प्रेम आपल्या अंतकरणात निर्माण झालेलं आहे. मग आता मला अमरेश्वराशिवाय पर्याय नाही, मला अमरेश्वराचीच एकरूप व्हायचंय, त्यालाच समर्पित व्हायचंय. मग देव कशाचा? भावनेचा भुकेला आहे. मैं तो भाव का भुकेला हूं, भाव ही बस सार है, भाव से मुझको भजे तो भव से बेड़ा पार है. अन्न धन वस्त्र मुझको कुछ नहीं चाहिए, आप हो जाइए मेरा यही पूर्ण सत्कार है. देवाला काय पाहिजे?